कुठं फट दिसली ना की मला वाटतं माझ्या आयुष्यात आशेचा किरण आला, पण तसं नाही. त्या माझ्या आयुष्याला लागलेला ठिगालच असतं. मला नाही गो कळत आता काय करू मी.
तुला एवढं पिचलेलं पहिल्यांदाच बघितलंय मी. तू इक्याला भेटलंस ना, त्याला सांगितलंस ना झालेलं सगळं?
नाही गो, नाही हिंमत झाली माझी बोलायची. ता माझ्याकडे आशेनं बघत होता, मी काहीतरी सांगन त्याला. त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता, पण नाही, माझ्या मनात नाही साथ दिला. सोने, 5 वर्षात मी असं पहिल्यांदाच केलंय. ह्याच्या जड मनात माघारी आलाय मी.
अगं पण तू असं केलंसच का? आता इक्याचं मन दाव्याला बांधलेला पाड्यासारखं झालं असणार. तर धावं घेत असणार तुझी इकडं, पण येऊ शकणार नाही, कारण पाय तर अडकलेला आहे ना. आता काय करायचं ठरवलंस आहे? का असं निचाल राहून काय नाही होणार. आता काकासला ना बाबासला असं वाटेल की तू लग्नाला तयारच आहेस, कारण त्याने तुला जेव्हा विचारलेलं तेव्हा तर तू गप राहिलस. तू काहीतरी निर्णय घ्या लागणार.
अगो पण आता करू तरी काय मी? दुसरा कोण पोर असताना ते इक्याला सांगून नाहीसा तरी करता आला असता, पण हा घरातलाच आहे. वाईट जरी हुलकावणी दिलेली ना त्याला तर सबन घरात वनवा पेटविल ता. आणि तसं पण मी त्याला सांगितलंय माझ्या मनात दुसरं कोण नाही म्हणून त्या निचालाय.
तुला सांगितलेलं इक्याला भेट नि सांग त्याला सगळं, तर तू माझं ऐकलं नाहीस. अगं त्या पोरान काहीतरी झटापटी तरी केला नसती आतापर्यंत. तरी नशीब मी त्या श्रेयूला गाठून सगळं वदवून घेतलं म्हणून, तर आतल्या आत कुडत राहिलं असतंस. माझ्या डोसक्यात एक विचार आलाय, बोलू काय?
हां बोल ना.
अन्या काका तुझं आणि संकेतचं घरी सांगायच्या आधी ना आपण तुझं आणि इक्याचं घरी सांगूया.
अगो
कसं तर पण सांगता मी. आपण गुरुजींना मध्यस्थी घेऊया, गुरुजींना सांगूया बोलियाला. तुझ्या घरचं गुरुजींचं ऐकून तर घेतील ना.
वय.
हा बघ, तसं पण आपण आता अर्ध डुबलेलंच आहे. ह्यातून गेलेलं तर गेलेलं पुढं.
होय, काहीतरी हालचाली कराव्या लागणार आहेत आपल्याला. सोने, मला नाही गमवायचंय गोईक्याला. मला त्या आयुष्यभरासाठी हवंय माझ्या नजरेसामनी. मी त्याला दुसऱ्या कुणाचं झालेलं नाही बघू शकत.
बायको, आता रडूला नको काढत बसू. मी बोलता गुरुजींसंगाती, पण त्यांना जाऊन भेटया मात्र तुलाच लाग ना.
चालल, पण सोने, त्यांनी आमच्या प्रेमाला नकार दिली तर?
येडा आहेस काय? गुरुजी चांगला माणूस आहेत, त्यांना चांगल्या वाईट माणसातला फरक कळतो. ते ऐकून घेतील आपलं आणि मदत पण करतील.
चालल. मग कधी भेट घडवून देशील?
आधी मी बोलता त्यांच्याशी, मग तुला सांगता.
चालल. आता काय तू रातभर माझ्याकडंच आहेस, आता काही बोलण्याच्या नादात ना जेवायचं राहून जाईल. दोन दोन घास खाव, मग काय रात पडले बोल याला.
चालेल.
चल.
ठीक आहे, तू मला व्हॉट्सअपला काय पाठवलंस आहेस? बरंचसं काय काय आहे बा.
अरे काय पाठवलंय म्हणजे तू बघितलंच नाही काय?
अरे बघितलं म्हणजे नेटवर्क नको हा, आणि नुसतं गोलगोल तेवढा फिरते.
आग घाल म्हणजे आता तुला शेंड्या मुद्यासाठी सगळं सांगावं लागणार मला.
आता बोलायला तुझा तोंड दमत असेल, नाही तर इकडच्या तिकडच्या कुठून गेल्या बरोबर करशील.
तर बाकीच्या कुटनगिऱ्या नाही आहे, आपल्याला एक मोठं कंत्राट भेटणार आहे. रत्नागिरीत आहे ना, सरकारी कुठल्या तरी बिल्डिंगा बांधतात आहे नवीन, तर त्याला चिरा सप्लाय करायचं काम बहुतेक आपल्याला भेटणार आहे, बहुतेक.
अरे पण आपल्याला जमल ना? नाही म्हणजे हे आपण आपापसात कंत्राट घेत आहो ना, तोच बरोबर आहे रे. हा, अरे ही बॉस सरकारी कामं आहेत, उद्या जिम्मेदारी घेणार कोण?
अरे जिम्मेदारी कोण घेणार म्हणजे मुकुंद भाऊ आहेत ना, मेन कंत्राट तर उचलणार, आपण नुसतं भागीदार हो. आकडा ऐकलास ना चराक्षील. अरे अंदाज 25 लाखाचा कंत्राट आहे तर.
म्हणजे
2 महिने जरी व्यवस्थित काम केलेलं ना, 2-3 लाख रुपये कुठं गेलं नाही आपले.
काय म्हणजे काय म्हणतोस काय?
होय.
हॅलो बोलू, कुणी ऐकला ना तर म्हणतील फावड्यानं पैसे वाढतात आहे.
अरे ऐकू देत, काय हरामाचं पैसे नाही आहेत, आपण कष्ट करून कमवत हवाय.
पण क्या आपल्याला जमल काय रे? हां, नाही तर सुरुवात नाही केलेली तर नुकसानीच जायचं. हां, नाही तर हसणार का ही करायला तयारच आहेत.
अरे जमवलेलं की सगळं जमतं. बोललो ना तुला, मुकुंद भाऊ आहेत ना, तर कागदोपत्री सगळं तेच बघणार. आणि काय कॉन्ट्रॅक्टरशी बोलणं चालणं काय आहे ना पैशांचा व्यवहार, तर पण तोच बघणार. आपल्याला काय करायचं आहे, नुसता माल पोचवायची जिम्मेदारी आपल्याला घ्यायची, तेवढी काय आपण घेऊ नाही काय शकत.
तेवढी जिम्मेदारी घेऊ रे.
मग
नाही म्हणजे आता एवढा माल पोचवायचा म्हणजे गाड्या बिड्यांची व्यवस्था करावीच लागेल ना. नाही ती करू रे. मुकुंद भाऊ आहेत ना, मग होईल सगळं.
तोच म्हणतोय मी, त्यांना लागल ना तेवढा लोड चिरा आपण नेऊन द्यायचा.
क्या आडसच रे. हां, एवढ्यातच आपल्याला एवढ्या मोठ्या ऑर्डरी भेटतात म्हणजे भारीच आहे.
मग
आता खऱ्या अर्थानं पार्टनर झाल्यासारखं वाटतंय.
अरे ह्याच्या परत मोठी मोठी कंत्राटा घेऊ आपण, बघशील पुढं.
ते भेटतीलच रे. बाकी आहे क्या, तुझं कसं काय चाललंय? बेस आहे ना?
हां, बाकी काय बेस आहे. मुकुंद भाऊ बोलवतील ना तेव्हा मीटिंगला आपलं जायचं.
मीटिंगला जाऊ रे. तू काल प्रगतीला भेटणार होतास ना, त्याच्याबद्दल विचारतो मी.
हां, तर काय म्हणजे बेसच म्हणायचं. 28 वर्षाप्रमाणे जसं चालत आलं आहे तसं चाललं आहे. पुढं काय करायचं त्याच्याबद्दल आम्ही बोलाचाली केलेली, ठरवलेलं. तुला तर काय आपलं माहिती आहे ना, काय चाली चाली करताना.
काय विचारून सोय नाही रे. तर पोर पण तसं काय वाईट नाही, होईल तुझं चांगलं होईल.
चल तर मग, वाईट जेवतोस काय? सुकटाचा सांबार केलेला आहे.
नाही नको, मी पण जेवण वर उगावलो होतो, पोट पण गच आहे.
वाईट आंबील तरी पी. आंबील पी चल वाईट.
नाही नको रे, तू जा जेव जा, मी जातो आहे जरा पासरी होतो.
चल.
चल येतो मग. त्या बिचारीची बाजू पडती आली गो. मला ना काय तर अंदाजच गावत नाही त्याला कसं सांगायचं ते. एकदा एकदा असं वाटतं ना की काय होईल तर होईल, पण जाऊन सांगावं एक्याला.
पण नाही गो, ता पोर धास्ती घेईल.
अरे वैसा वैतागून काय नाही होणार रे, सावशीतपणे काय तर ठरवायला पाहिजे.
काय सावशीतपणे ठरवशील? हा, प्रगतीसाठी ना इक्यान काय काय केला नाही ना, तर मी माझ्या डोळ्यानं बघितलंय. अगो त्यानं हे ऐकलं ना तर ता पोर जीवानिशी जाईल हो. मी ना लय पश्चातापात पडलोय गो.
आपण त्याला सांगितलेलंच नाही तर?
सोने, अगो तुझी जीभ रेटते तरी कशी? हा, अगो मला हा समजलंय ना तेव्हापासून मी स्वतःच्या जीवाशी झुजताय. इक्यापासून मी कायच नोकवून ठेवलं नाही. मी आता असं करू, वनवास गो वनवास त्या पोराच्या नशिबात.
अरेस एवढा जीव आहे मित्रावर, होय ना? मग जाऊन सांग ना त्याला सगळं. उद्या त्याला बाहेरनं कुठनं कळलं तर किती वाईट वाटेल. हां, आणि तसं पण आपल्या जवळच्या माणसांपासनं कधी काय लपवून ठेवायचं नसतं. आता आपणच बघ ना, कधी काय लपवलं एकमेकांपासनं? सगळं सांगतावच ना एकमेकांना. मग
होय गो, नाही तर मला पण त्याचा त्रासच होत राहील. नुसतं ना ढवसून वर येतं इक्याला सांगायला.
अरेस किती पण अडचणी आल्या ना तरी त्या दोघांचं सगळं सोयपणी करून द्यायच लागणार आहे. अरे 2 दिवस सुखाचे जात नाहीत त्यांच्या आयुष्यात. इरोध इरोध म्हणून तरी किती असावा एखाद्याच्या नशिबात. हा, तू जाऊन सांग इक्याला सगळं. मित्राच्या नात्यान अगदी बावा पुता करून सांग, पण सांग.
होय गो, आता खोटी नको करायला. चल जेवतो मग.
हां, तर मी रव्याचे लाडू बनवून आणलेले तुझ्यासाठीनं. वाईट सांग कसे झाले.
ओके बाय, रव्याचा लाडू. अगो पण नेलं असतं गो, पण जल्दी मला कल धरणं बुकायला लागले आणि अशी तशी नाही, लय जोरात लागले. आणि त्यात रव्याचा लाडू खाल्लं ना तर मला संडासातच वस्ती करावी लागेल.
म्हणतात ना बरोबर, मी एखाद्याला भेटतं ना त्यालाच वक्री आलेली. एवढ्या प्रेमान लाडू करून आणले पण माणसानं हात पण लावला नाही. लागली नाही ती खंती तुला.
मेलस, आण आण इकडं. खंती लागण्यापरीस ना बुक्कल लागलेली बरी, नाही तर इक्याला तरी देता, त्याचं तरी तोंड गोड करता.
कशाला माझ्या लाडवान गावाचं तोंड कशाला गोड करतोस? राहू दे, मी घराशी नेन. आणि तुझी बुकल थांबली ना की सांग मला, चांगलं लोगडाचं लाडू घशात कोंबता तुझ्या.
तू मेलस, राह इथंच. माझ्या पोटात गल आली, मी जाता.
बारमास काय ना काय होतच असतं याला. हो झालं.
का रे का? हा, ह्या पावसा पाण्यातनं घाटिया चढून वर कसा काय येतो? हा पाऊस पाणी खायत नाही काय तुला? आम्हाला जरा वाईट मुरी मारून झोपायला द्या.
अरे आम्ही ना वारा जवलातनं काम करणारी माणसं आहोत. हं? तुमचाच हमेशा जड झालेला असतो.
आता पावसातनं उमालून आलास आहे ना, अरे काय काय बोलशील तू. आता एवढं होतं तर मग घरीच यायचं, इथं कशाला बोलवलं?
अरे तुम्ही ना जरा घराच्या बाहेर पडा, हं? जरा बघा आजूबाजूला कसा पाऊस पाणी पडतो. हं? नुसती रोवण धरलेली घरात ती.
अरे पण तू काल रात्री माझ्या घरी आलास ना, मग परत आज सकाळी इथं कशाला बोलवलं? हा
अरे म्हणजे आपलं असतात ना.
काय म्हणजे काय ते बोलणं घे.
अरे म्हणजे आता आता आपण हे करणार आहोत ना, ऑर्डर देणार आहोत ना चिऱ्यांच्या, तर त्याची काय बोलाचाली करूया नको.
हा अरे काल रात्री बोललेलं ना आपण, केलेली ते काय बोला चाली, आता मीटिंग करायची
मीटिंग करावं लागेल रे. म्हणजे आपली आपापसातली ना तरी मीटिंग करावीच लागेल. हो हो.
दोघा. अरे मुकुंद भाऊंबरोबर करायची ना? हा ऑर्डरची मुकुंद भाऊंबरोबर ना.
हा ऑर्डर की मुकून. हा ती मीटिंग नाही झाली तरी आपण ऑर्डर घ्यायची क्या. तुला ती म्हण माहिती आहे ना? हा, प्रयत्नी वालूचे तेल रगडता.
अरे भाऊ भावना पोचल्या तुझ्या. काय काय आवकून का आलास आहे? काय असं वाळूचं त्याला का काढतोस आहे?
अरे बरंच आवकून ठेवलंय रे क्या. कसं असतं माहिती आहे, आपल्याला जर आयुष्यात लागतं ना तर आपल्याला भेटतं तसं नाही रे. आता ही जगदुनिया ना कुठच्या कुठं गेली असती. पण तसं होत नाही रे. अरे शेवटी जीवनाचा गाडा आपल्याला उलटा नाही फिरवता येत. मधी संकेत पण आला.
संकेत कोण?
संकेत, आयुष्य आपल्याला संकेत देतं ना मधी मधी.
अरे भाऊ, अरे काय हा कोणाचा ऐकून आला? अरे कुठल्या पिक्चर मध्ये पण असं नाही सांगित. तू काय मालिका बघितलीस काय?
अरे बुवा माझ्या आयुष्याचा जीवनाचा हा अनुभव आहे रे.
अरे एखादी गोष्ट ना तू किती पण मनात ना काढून टाक, ती ना परत परत आठवण तिची येतेच आपल्याला. तुला ती कविता माहिती आहे काय? हां, आपल्याला शाळेत होती ती. हां, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं सोनं.
ढोरं होतं ना?
ढोर होतं काय? ढोर म्हणजे गुरु ना रे?
होय.
हा ढोर होतं मग बरोबर. हां, उभ्या पिकातलं ढोर, हा किती हाकलं हाकलं तरी येई पिकावर, तसं असतं रे. ठीक आहे.
अरे बाबा, अरे ही तर माझी कला आहे. गेली 28 वर्ष जोपासना केलेली कला ही तुझीकडे कशी काय आली? बरोबर. अरे हा सोनक्याचा विषय असणार. अरे भावा, तुम्ही कशाला एवढं रणकंदन करता? नाही करा, पण हा एवढं होईपर्यंत कशाला? हाय कराल तर सांभाळून करा ना.
तुला एक सांगू क्या, ऐकशील माझं नीट?
होय.
अख्ख्या गावाला ना व्यवस्थित जेवण घालून चांगला बारसा करून त्याचं नाव सोनाली ठेवलेलं आहे. काय?
सोनाली.
हां, लक्षात राहील. आणि रणकंदान काय रणकंदान? तुला काय वाटलंय मी म्हणजे तू आहेस?
अरे मग एवढा परावतोस कशाला?
अरे आत एक नि बाहेर एक असं नाही रे करता येत मला. मला ना तुला एक विषय सांगायचा आहे, पण का ना कसा सांगू काय समजत नाही रे.
अरे बाबा, अशी परिस्थिती सगळ्यांवर येते, त्याच्यात घाबर यायचं काय? सांगायचं सोनीला, बाय सोने, आजपर्यंत तुम्हाला आवडत होतस, आता काय तुम्हाला आवडत नाहीस, म्हणजे वाईच कमी आवडतस, माझ्या मनात दुसरं कोणतरी आहे, मागं पुढे तू आवडलंस परत तर मी तुला सांगेन, झालं.
तू मेलास. नुसत्या जोड्या जुलवीत राहा. आयुष्यात बाकीच्या पण गोष्टी असतात, त्याचा काही विचार आहे की नाही तुला? मेलास.
अरे माझं पण डोकं शाप तू चक्रम करून टाकलंस बाबा. तुला घरी नेता, तुझं खातराब खायला देता, चायनी खाऱ्या, मला ऐनीवर येशील.
चल बुवा चल, काहीतरी आपायला उपाय करू, चल.
मला छत्रीत घे.
तू छत्री नाही काय आणली?
नाही, मी आलो तेव्हा पाऊस नव्हता.
मग हे असं करता ना तुम्ही, पावसा पाण्याचा दिवस, छत्र्या आणायला नको.